स्वतःला प्रदेश पातळीवरचे नेते समजतात त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणं की त्यांना न शोभणारी बाबर मी सुद्धा राज्याचा एकेकाळी प्रदेशचा अध्यक्ष होतो पण आम्ही कधीही आमची उंची वैचारिकांची ही खाली न जाऊ देता वैचारिक आमची भूमिका आम्ही घेतलेली आहे ज्यांची वक्तव्य ही व्यक्तिगत के द्वेषातून केलेली अशी वक्तव्य आहेत आणि म्हणू आपण चीफ पॉप्युलर करता असा प्रयत्न केलेला आहे संघटनात्मक बैठक होती निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्या तयारीची बैठक होती की केवळ अशोक चव्हाणांपूर्वी बैठक आर्यंत असा खरा प्रश्न निर्माण आणि मला वाटतं की ज्या पक्षात एक प्रमुख विरोधी पक्ष कोणत्या ज्या पक्षाची राष्ट्रीय पातळीवर गणना होतं जे महाराष्ट्राचे अध्यक्ष भारत प्रमुखांची जी निगाली बरोबर त्यांनी असं म्हटलं की बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड आणि मराठवाडा स्वतंत्र म्हणजे तुम्ही तुम्हाला प्रवेश केला त्यानंतर मला त्यांना आठवणी करून द्यायची गरम म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचा स्वातंत्र्य सैनिकांच्या एकंदरीत बलिदानाचा हा अपमान आहे राजकीय घटनेचा आणि स्वातंत्र्याची तुलना करणं अतिशय मनाचा ीपणा आहे स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान राज्याला किंवा मराठवाड्याला मिळणारं स्वातंत्र्य हे फार उंचीचं आहे अनेक लोकांचं योगदान आहे त्याच्यामध्ये आणि पक्षप्रवेशाची तुलना जर स्वातंत्र्याशी गणेश होत असेल तर मग हा स्वातंत्र्यचा अपमान आहे असं मला म्हणावं लागेल आणि मला मुद्दाम यांना आठवण बघून की त्यांनी ज्यावेळेस भाजप काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले तो दिवस काय समजा साकोलीच्या मतदारसंघ आले तो स्वाभिमानी म्हणायचं का नंतर भाजप पुन्हा काँग्रेसमध्ये तो पुन्हा साखोली वारतार केलं का म्हणजे आपण काय बोलतो आपण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेला नंतर भाजपमध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये आला हे तुमचा जो राजकीय प्रवास आहे तर त्याला काय म्हणायचं हा खरा प्रश्न आहे आम्ही देशमुख यांनी तुमच्यावर टीका केली अशोक पत्र झालं आणि बसले अमित देशमुखांना अजून बराच अनुभव हो घ्यायचा आहे अजूनही वयाने कमी आहेत सुद्धा त्यांची वैचारिक जी काही अशी त्यांनी अजून त्यांना ते परिपक्वता आलेली नाही आहे मला वाटतं की त्यांच्या प्रश्नाला मी उत्तर द्यावं असं मला वाटतं दुसरा एक प्रश्न असा की मराठा जे आंदोलन ते सातत्याने आता नेत्यांना आणवत म्हणजे राज ठाकरेंच्या घोषणा काल शरद पवारांचा आहे तुम्हाला तुमच्या परिवाराला देखील अनेक वेळा या सगळ्या गोष्टी ठीक आहे करत आहेत टार्गेट करतायत काही टार्गेटचा विषय नाही आहे भावना आहेत समाजाच्या त्या भावनेचा मी आदर करतो आणि मी मला टार्गेटाविषयी सरकारने शिंदे सरकारने जे जे केलेलं आहे ते स्पष्टीकरण दिल्यानंतर लोकांचं बऱ्याच अंशी समाधान होता का अनुभव आहे जे दहा टक्के आरक्षण लागू झालेलं आहे कुठली सर्टिफिकेट्स मिळत आहेत नोकऱ्या त्याच्यामध्ये आठ प्रमाण नोकरी आरोग्य होत आहेत पोलीस विभागामध्ये एम एस बीमध्ये नोकऱ्या मिळत आहेत कुठली सर्टिफिकेट्स मिळत आहेत बऱ्याच अंशी हा विषय आली लागतो जे काही उर्वरित विषय आहेत ते पाठपुराव नक्की करायचं तुमच्या राज्याला एक विषय जो खर्च आहे तो एकशे तीस संबंधी वाढायला तक्रार करणार तक्रार कोणी करून द्या आपल्याला कल्पना आहे की मजुरीचे रेट जे वाहतूक तोडणी वाहतुकीचे तुम्ही जे खर्चच व्हाय शरद पवार समिती राज्याला आहे ती मधल्या काळात चौतीस टक्के वाढ दिली आहे काय आम्ही निर्णय घेतला नाही साखर संघाच्या पवार समितीच्या रिक्मेंडेशन जे घेतात ते राज्यामध्ये लागू होतात सद्या लागू झाल्याप्रमाणे मोडली वर्षीचा खर्च हा चौतीस टक्केने वाढलेला तर काय